buldhana जिल्ह्यातील खामगाव शहरात ऑनलाईन पद्धतीनं चालणाऱ्या देह विक्रीचा गोरखधंदा पोलिसांनी उघडकीस आणलाय. या कारवाईत पोलिसांनी 2 पीडित महिलांची सुटका केली असून दोघांना अटक केली आहे. खामगाव शहरात एका महिलेनं जळंब नाका परिसरात एका अपार्टमेंटमध्ये फ्लॅट भाड्यानं घेतला. राहण्यासाठी घेतलेल्या या सदनिकेत तिनं वेगळाच धंदा सुरू केला. हलाखीची स्थिती असलेल्या महिलांना हेरायचे आणि देह विक्रीसाठी त्यांचा वापर करून घ्यायचा. भाड्यानं घेतलेल्या फ्लॅटमध्ये हा काळा धंदा चालायचा. गोरगरीब महिलांच्या असहाय्यतेचा फायदा घेत त्यांच्याकडून फ्लॅटमध्ये देह विक्री करून घेत पैसा कमवत होती. सध्याच्या ऑनलाईनचा जमाना ओळखून महिलेनं पैसे स्वीकारण्यासाठी QR कोडची तजवीज केली होती. खामगाव शहर पोलीस ठाण्याचे नूतन ठाणेदार नरेंद्र ठाकरेंना याबाबत गुप्त माहिती मिळाली होती. पोलिसांनी माहितीची खात्री पटवण्यासाठी बोगस ग्राहकाला पाठवले. मिळालेल्या माहितीची खात्री पटल्यावर पोलिसांनी धाड घालून पोलिसांनी आरोपी भाडेकरू महिलेच्या ताब्यातून 2 मोबाईल, रोख रक्कम आणि आक्षेपार्ह वस्तू असा एकूण 24,470 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईत 2 पीडित महिलांची सुटका करण्यात आली असून दोघांना अटक करण्यात आली आहे.